दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नव महाराष्ट्र बोगस दिव्यांग कर्णबधिरांवर कारवाईची मागणी. भडगाव भडगाव पंचायत समितीच्या बोगस दिव्यांग व डोंगी स्वयं स्वसहित कर्णबधीर दिव्यांगांना निलंबनाचे आदेश मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हाधिकारी यांनी करावेत, अशी मागणी भडगाव येथील सामाजिक कार्यकर्ते विजय पाटील यांच्यामार्फत करण्यात आली आहे. भडगाव पंचायत समिती येथील दिव्यांग बोगस कर्णबधीर दिव्यांग प्रमाणपत्रावर प्रमोशन घेण्याची फेर मेडिकल चाचणी घेऊन निलंबित व फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी जळगाव जिल्हा परिषद भडगाव पंचायत समिती अंतर्गत तालुका गट शिक्षण अधिकारी गणेश पाटील हे बोगस दिव्यांग व कर्णबधीर असल्याचे निदर्शनास आले. ते मोठ्या प्रमाणात पंचायत समिती कार्यालयात गैरवर्तन व भ्रष्टाचार, पदाचा दुरुपयोग संगमताने करून तक्रारीची दखल व कामकाज वेळेत करीत नसल्याने समोर आले आहे. या अधिकाऱ्याने बोगस प्रमाणपत्र विकत घेऊन प्रमोशन व वेतनवाढ, अनुशेष आरक्षणाची राखीव जागेवर फायदा, लबाडी व खोटारडेपणा घेऊन प्रमोशन व पगार वेतनवाढ घेतल्याचे दिसून आले आहे. तर शासन फसवणूक केल्या प्रकरणी याची फेर मेडिकल चाचणी सक्षम अधिकाऱ्याकडून करण्यात यावी व बोगस प्रमाणपत्र तयार करून देणारे रॅकेट्स सहबोगस दिव्यांग अधिकारी व शासनाची व प्रशासनाची दिशाभूल करणाऱ्या वया शैक्षणिक क्षेत्राचा बाजार मांडणाऱ्या व आपल्या पदाचा दुरुपयोग कर दुरुपयोग करणाऱ्या व कित्येक वर्षापासून एकाच जागेवर तसेच भडगाव तालुक्यातील थाट मांडून बसणाऱ्या बोगस दिव्यांग भडगाव पंचायत समिती गट गटशिक्षण अधिकारी गणेश पाटील यांच्यावर संबंधित बोगस प्रमाणपत्र रॅकेटवर तात्काळ फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. जय हिंद.